महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या चॅनलवरती. तर काम वगैरे तर सगळं झालेलं आहे. आणू पण आता झोपलेली आहे, तिला झोपून दिला आज लवकर. लवकर झोपले की संध्याकाळी लवकर झोपेल. काल तर तिला लवकर झोपवलं होतं आणि ती काल दुपारी झोपलीच नव्हती, म्हणून रात्री किती साडे अकरा बाराला झोपून गेली ती. आणि असंच पाहिजे, कारण दोन वाजेपर्यंत जागते, मग त्याच्यानंतर सकाळी उठणं होत नाही मला लवकर. तुम्हाला तर माहिती आहे सगळं माझ्यावर एकटीवरच आहे की सांभाळायचं करायचं. तिचा बाप डायरेक्ट म्हणतो की माझ्याकडे ती बसत नाही, मग त्याच्यामुळं मलाच घ्यावं लागतं दिवस आणि रात्र. खोकला काय माहिती आहे नाही तर साथच आलेली आहे म्हणतात ते, घशात खरखर होते आणि सर्दी आणि फॅनमुळं पण जास्त त्रास होतो आहे सर्दीचा. त्याच्यामुळं खूप अवघड झालेलं आहे करणं, कामं वगैरे करणं. सारखंच मम्मीला पण त्याच्यामुळंच ॲडमिट केलं होतं, म्हणजे ताप वगैरे होता तिला जास्त, त्याच्यामुळंच. पण आता ती एकदम बरी आहे, त्याच्यामुळं जरा बरं पण वाटतं आहे. काय ना काय होतच असतं, कधी ना कधी हे झालं ते झालं तसं झालं असं झालं. कधी म्हणजे असं शांतता नाहीच आहे मला, तर नाहीच आहे. हे दुखतंय ते दुखतंय आणि सीझर झाल्यापासून तर ते चालूच आहे माझं. त्याच्यामुळं सीझर लय अवघड असतं. नॉर्मल बरं आहे खरंच, नॉर्मल लय चांगलं आहे. सीझर असल्यावर आहे ना सगळी काही ना काही येतच असतं आणि पावसाळ्यात तर खूप त्रास होतो. तर जाऊ दे, हे तर चालतच राहणार. चला तर आज माझं काहीच करायचं मन करत नाही मला. आता पार्लरमध्ये पण जायचं आहे मला, पार्लरमध्ये त्यांचं पण करायचं, माझं पण आयब्रोज वगैरे करायचे आहेत, पण आता मला जायचं अजिबात मूड नाही आहे. थोडं जेवण वगैरे करते आणि मग बसते थोडं, कारण आज खूप असं चिडचिड होत होती ना काम करताना, काहीच काम करू वाटत नव्हतं. सकाळी त्याची चिडचिड, माझी चिडचिड, त्याच्यामुळं मला काहीच करू वाटत नव्हतं. मग आता थोडं जेवण वगैरे करते आणि बसते.